गेल्या आठवड्यात अमरावती मध्यवर्ती बस स्थानकासमोर सिटी बसने एका लहान मुलाला चिरडल्याची धक्कादायक घटना घडली होती. आता अमरावती जिल्हा ऑटो युनियन चालक मालक संघटना अध्यक्ष नितीन मोहोळ यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून सिटी बस चालकाविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली आहे. मनपा व आरटीओ पासिंग तसेच शासनाचा महसूल बुडवून झालेले नुकसान भरपाई वसुली केल्याशिवाय सिटी बस चालविण्यास मनाई करण्यात यावी, अशी माहिती यावेळी स्पष्ट केली आहे.
आरटीओ, महानगरपालिका आणि ठेकेदार यांच्या सहीचा टाइम टेबल आहे. त्याच्या कॉपीज काढायला सांगितल्या होत्या, मी पटकन जाऊन काढून तुम्हाला एक एक कॉपी द्या. त्याच्यामध्ये 9952 नंबरची जी गाडी आहे, जिचा ऍक्सिडेंट झाला, ती गाडी डेपो पासून तर आपला सॉरी स्टेशन ते विद्यापीठ असा मार्ग होता. आणि 66 सेक्शन जे आहे मोटर व्हेकल ऍक्टचं, त्याच्यामध्ये 66 सेक्शन असं आहे की if you violate the rule by defaulting area, route and purpose. आता ऑटोवाल्यांना 66 कलम लागत नाही, कारण तो एरिया त्याला नेमून दिलाय पूर्ण शहर, रूट त्याला दिलेले नाही आणि पर्पज त्याचा पॅसेंजरचा आहे. हा, त्यांनी जर गव्हाच्या पोते जर त्याच्यातून नेले तर तो 66 भंग आहे. जोशी सर पूर्ण अनभिज्ञ आहे त्याच्यामध्ये. तर तो रूट त्याला दिलेला आहे, एरिया त्याला दिलेला आहे, टाइम टेबल त्याला दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये ही 52 नंबरची बस, आणि काय करतात ते लोक, ती पाटी असते, ती पाटी कलरनी रंगवून त्यांना त्या बसेसला ही पाटी कंपल्सरी आहे. हे काय करतात, क्रीम जिथे आहे म्हणजे पॅसेंजर जिथे जास्त आहे तिथे पटकन बस आणतात आणि हाताने, तुम्ही जर त्याचा फोटो पाहिला तर मी तुम्हाला एका दोघांना व्हॉट्सअपवर पाठवतो, त्यांनी हाताने जसं आपण असा ह्या असा झेरॉक्स पेपर करून ते रूट लिहितात डेपो, आणि तो चिटकवलेला आहे तो कागद की ज्या दिवशी ती बस जी जमा झाली, दगडफेक कोणी केली त्या बसेसला तो पेपर लावला. आम्ही ते निदर्शनास आरटीओच्या आणलं.
आता वळूया पुढील बातमीकडे.